सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कायद्याने गोहत्यावर बंदी घातलेली असताना कोपरगाव शहरात सर्रास राजरोसपणे गोहत्या करण्यात येऊन गोमांसाची विक्री होत असल्याचं समोर आलंय. कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी, संजयनगर परिसरातील मटण मार्केट अशा विविध ठिकाणी कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीनं छापा टाकून 6 गोवंश जनावरांची सुटका करत जवळपास 525 किलो गोमांस व 30 जनावरांचे कातडी व कत्तलीचं साहित्य असा एकूण 1,68,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून शहर पोलिसांनी विविध कलमांखाली 5 जणांवर गुन्हा दाखल केलाय. नगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर बेकायदेशीरपणे त्यांच्या नाकावर टिचून हा गैरप्रकार सुरू असताना नगरपालिका प्रशासन झोपेत आहे की काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिकची माहिती अशी की दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे भगवान मथुरे यांनी शहर पोलीस व गोरक्षकांच्या मदतीनं शहरातील कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी, संजय नगर परिसरातील मटण मार्केट अशा विविध ठिकाणी छापा टाकत 6 गोवंश जनावरांची सुटका करत जवळपास 525 किलो गोमांस व 30 जनावरांची कातडी व कत्तलीचं साहित्य असा एकूण 1,68,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरचे गोमांस व कातडी सॅम्पल राखून बाकी गोमांस व कातडीची विल्हेवाट लावण्याकरता नगरपालिका कोपरगाव यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी तौहिद इरफान कुरेशी, सत्तार गफार कुरेशी, पापा फकीरा मोहम्मद कुरेशी, सोनू मज्जू कुरेशी सर्व राहणार आयशा कॉलनी, संजय नगर, तालुका कोपरगाव, तसेच शबीर बशीर कुरेशी राहणार सुभाषनगर, तालुका कोपरगाव अशा एकूण 5 जणांविरुद्ध विविध कलमांखाली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मथुरे यांनी दिली आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक Kishor Handore, police head constable Kishor Jadhav, Deepak Rathode, Deepak Rokade, Eknath Limbore, Digambar Shelar, Gopinath Kandalkar, police Naik Tukaram Tupe, police constable Shrikant Kurhade, Ganesh Kakade, Ganesh Maid, Prakash Kundhare, Kishor Kuldhar, Manjushree Tribhuvan, Vijaya Dive यांच्यासह पोलीस होमगार्ड यांनी केली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीयुत राकेश ओला सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीयुत कलिबुर्मे साहेब आणि पोलीस उपअधीक्षक श्रीयुत वामणे साहेब यांच्या वारंवार येत असलेल्या सूचना आणि मार्गदर्शन त्यानुसार आम्ही कोपरगाव शहरात जी काही गोवंशाची अवैध कत्तल केली जाते त्याची माहिती काढत होतो. आम्हाला काही माहितगार लोकांनी त्याची माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे आज आम्ही कोपरगाव शहरातील कुरेशी मोहल्ला, त्याचप्रमाणे आयेशा नगर, आयेशा कॉलनी या भागामध्ये अचानक जाऊन, म्हणजे माझ्यासोबत या कामगिरीसाठी आमचे API Shri Shelke, API Shri Pawar, PSI Shri Handore, त्याचप्रमाणे 12 पोलीस कर्मचारी असे आम्ही वेगवेगळ्या 3 टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीमच्या मदतीने आम्ही आयेशा कॉलनी आणि कुरेशी मोहल्ला या भागामध्ये ज्या संशयित ठिकाणी गोवंशाची कत्तल यापूर्वी झालेली आहे किंवा होत असल्याचे संशयित ठिकाणं होती त्याची अचानकपणे तपासणी केली, पाहणी केली. ही विशेष मोहीम अवलंबण्यात येऊन त्यामध्ये आम्हाला 5 ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होताना दिसलं. त्यापैकी ज्या ठिकाणी जिवंत गोवंश कतलीच्या उद्देशाने क्रूरपणे बांधून ठेवलेलं होतं ते गोवंश मुक्त केलं आणि ताब्यात घेऊन संशयितांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचप्रमाणे गोमांस, गोवंशाची कातडी हे देखील मिळून आलेलं आहे. त्या ठिकाणी देखील आम्ही घरमालकांवरती आणि कत्तल करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. एकूण आज कोपरगाव शहरामध्ये गोवंश कत्तल आणि गोवंशास क्रूरतेने वागविण्याबाबत 5 विविध प्रकारचे गुन्हे, विविध प्रकारचे गुन्हे प्राणी संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दाखल केलेले आहेत. यामध्ये 6 गोवंशांना वाचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. उर्वरित गोमांस आणि कातडी या आम्ही जप्त करून त्याची नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक श्री आरणे यांच्या मदतीने कायदेशीर विल्हेवाट लावण्यात आलेली आहे.
जय श्रीराम. मी ऋषिकेश भागवत, बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत गोरक्षा प्रमुख. आज कोपरगाव शहरात असलेल्या अवैध कत्तलखान्यांसंदर्भात आमच्या बजरंगींना माहिती मिळाली असता आमच्या बजरंगींनी पोलिसांच्या मदतीने कोपरगावमधील सुरू असलेल्या अवैध कत्तलखान्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोवंश व त्या ठिकाणी गोवंशांची कत्तल केलेली चमडी ते गोमांस हे सगळं त्या ठिकाणी आढळून आले. या सर्व गोष्टी पोलिसांनी जप्त करून त्या आरोपींवर कायदेशीर कारवाई केली आहे. तरी सुद्धा आमची प्रशासनाला विनंती आहे, जर या कोपरगाव शहरात सुरू असलेले सर्व अवैध कत्तलखाने लवकर भुईसपाट केले नाही तर येत्या काळात बजरंग दल मोठा आंदोलन छेडेल व ते आंदोलन हे कत्तलखान्यावरती असेल व सर्व कत्तलखाने भुईसपाट होईल. त्याच्यात कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ही प्रशासनाने खबरदारी घ्यावी. जय श्रीराम.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.